Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
लोकसभेत अठ्ठेचाळीस मतांनी झालेल्या पराभवानंतर अमोल कीर्तीकरांची कोर्टात धाव, निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल. विधान परिषद निवडणूक ठाकरे गट काँग्रेसमध्ये समेट, कोकणातून किशोर जैन तर नाशिकमधून दीपक पाटलांची माघार. मोदी सरकार म्हणजे बोलाचा भात आणि बोलाचीच कढी, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची टीका. दिल्लीतून हायकमांडच्या फोननंतर कोकण नाशिकबाबत समझोता, नाना पटोलेंसोबतच्या कम्युनिकेशन गॅपवर ठाकरेंचं भाष्य. लोकसभेच्या निकालावरून अजितदादा गटाने घेतला धडा, अल्पसंख्याक विभागाची बैठक, राज्यात मुस्लिम आरक्षणाची शिफारस करणार. पार्थ पवार, सुनेत्रा पवार की छगन भुजबळ, अजितदादांचा कोणता शिलेदार राज्यसभेवर जाणार? अर्ज भरण्यासाठी अवघे काही तास शिल्लक. पंकजा मुंडेंचा पराभव जिव्हारी लागला, मराठा वर्सेस वंजारी संघर्ष टोकाला. मोदी सरकारकडून विकास निधीचा हप्ता मंजूर, यूपी बिहारला घसघशीत निधी. ठाण्यात डंपरच्या धडकेत दुचाकीवरील पोलीस हवालदारासह महिलेचा मृत्यू, डंपर चालक पसार. मराठा ओबीसी वाद मिटवण्यासाठी फडणवीस निभावणार निर्णायक भूमिका. पावसाळ्यात वीज यंत्रणेपासून सतर्क राहण्याचे महावितरणचे ग्राहकांना आवाहन. खोट्या कागदपत्राद्वारे एन I टीचे तब्बल चोवीस कोटींचे भूखंड बळकावले, पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल. पंतप्रधानांना त्या लोकांच्या किंचाळ्या ऐकू येत नाही, राहुल गांधींचा पीएम मोदींवर घणाघात. महाविकास आघाडीचा तिढा सुटला, विधान परिषद निवडणुकीतील दोन उमेदवारांकडून अर्ज मागे. वादळी पावसामुळे घराची पडझड, अनेक झाडेही कोसळली, अर्ध्या कोपरगाव तालुक्याला झोडपले. गोव्यातील फोंड्यात सलग दुसऱ्या दिवशी अपघाती मृत्यू, उसगाव येथे दुचाकीस्वार ठार.
क्राईम ब्रांचमध्ये असल्याचे सांगून डॉक्टरला दीड लाखांचा गंडा. मित्राच्या वडिलांना पेट्रोल टाकून जाळून मारण्याचा प्रयत्न, मुख्य संशयितांसह चार जण ताब्यात. ठाणे अतिउत्साही कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंना बॅनरवर दिली हिंदू हृदय सम्राटाची उपाधी. वाशिम जिल्ह्यातील एक पॉईंट सदुसष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार पीएम किसान योजनेचे दोन हजार. विधानसभा निवडणुकीसाठी मनसेनं महायुतीकडे मागितल्या या वीस जागा. पावसाचे पाणी साचलेल्या खड्ड्यात पडून तीन वर्षीय चिमुरड्याचा मृत्यू, भोसरीतील घटना. युक्रेनने केलेल्या हल्ल्यात दोन भारतीयांचा मृत्यू. संघर्ष वाढला, ओबीसी नेत्यांकडूनही अंतरवाली सराटीत आमरण उपोषणाची घोषणा.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.